सर्वांना स्वस्तात घर देऊ अशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली. त्यांची री ओढत महाराष्ट्रातही स्वस्तात घर योजना लागू करण्यात आली. पण फडणवीस सरकारने घेतलेल्या एका निर्णयामुळे घरांच्या किमती वाढणार आहेत. काय आहे हा निर्णय, पाहूयात या रिपोर्टमधून.
लक्ष्मीकांत दिंडोरे Kolhapur आत राहतात. आपल्या पत्नीच्या नावानं फ्लॅट करून तिलाही समान हक्क देण्याचा त्यांचा विचार आहे. कागदांची जुळवाजुळव पूर्ण झाली आहे, पण आता पत्नीच्या नावावर फ्लॅट करण्यासाठी तीन टक्के मुद्रांक शुल्क भरावं लागेल. त्यामुळे त्यांना तब्बल अडीच लाखांचा भुर्दंड बसेल.
आता विषय असा झालेला आहे की सर्वसामान्य लोकांना महसूल वाढीच्या नावाखाली हा भुर्दंड बसत आहे. काळा पैसा जो आहे ह्या ठिकाणी वापरला जात नाही शक्यतो करून, कारण तो ऑन रेकॉर्डवरचाच पैसा असतो, त्यामुळे हा पांढरा पैसा असतो, एक नंबरचा पैसा असतो, मेहनतीचा पैसा असतो. आणि अशा पद्धतीची ही मुद्रांक वाढ करून, महसूल वाढ करून शासनानं सर्वसामान्य लोकांनाच त्रास देण्याचं ठरवलेलं आहे.
फडणवीस सत्तेत आल्यानंतर तत्कालीन महसूल मंत्री एकनाथ खडसेंनी आप्तस्वकीयांना संपत्ती देताना त्यावरचं मुद्रांक शुल्क माफ केलं. पण आता तिजोरीत खडखडाट बघून फडणवीसांनी युटर्न घेत मुद्रांक शुल्कात वाढ केली आहे. शहरात स्थावर मालमत्तेच्या अभिहस्तांतरासाठी पाच टक्के तर ग्रामीण भागासाठी चार टक्के मुद्रांक शुल्क आकारण्यात येणार आहे. बक्षीस पात्रासाठी तीन टक्के मुद्रांक शुल्क आकारण्यात येईल. पूर्वी बक्षीसपत्र दस्त नोंदणीबाबत रक्ताच्या नातेवाईकाला फक्त पाचशे रुपयांचं मुद्रांक शुल्क होतं. या निर्णयामुळे सरकारला वार्षिक तीनशे कोटींचं उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे.
जर आपण ब्लड रिलेशन म्हणजे म्हणजे एखाद्या पतीने आपल्या पत्नीला किंवा मुलांना काही बक्षीस, त्याची जी काय मिळकत असेल ती त्यांनी जर बक्षीस केली तर दोन त्या मिळकतीचे बाजार मूल्याचे दोन टक्के Stamp duty आणि एक टक्का आपल्याला लोकल बॉडी टॅक्स म्हणजे एल बी टी भरण्यात येईल आणि तीच मुंबईमध्ये फक्त दोन टक्के Stamp duty आकारण्यात येईल.
एखादं बक्षीसपत्र आपल्या घरातच ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला त्याची जी अमाऊंट होती ती अत्यल्प होती, पण या वाढीमुळं नाहक त्रास हा सामान्य जनतेला होणार आहे.
नोटबंदीनंतर मालमत्ता खरेदी विक्रीत अजूनही म्हणावी तशी वाढ झाली नाही. बांधकाम व्यवसाय प्रचंड मंदीचा सामना करतोय. त्यात सरकारनं एक टक्क्यानं मुद्रांक शुल्क वाढविल्यानं घराच्या किमती वाढणार आहेत. त्यामुळे फडणवीस सरकारनं स्वस्त घराची घोषणा कुठे नेऊन ठेवली असा प्रश्न विचारण्याची वेळ आली आहे. रणजित माजगावकरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Kolhapur.